नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणा महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आहेत. ब्रेकिंग न्यूज, राज्य मंत्रिमंडळाची बैठक, अधिकारी आणि कर्मचारी यांना करावी लागणार ही कामे. संदर्भात शीर्षक आहेत बातमीचे, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आदेश, अधिकारी नव्हे तर कर्मचाऱ्यांना ही करावी लागणार ही कामे, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अधिकाऱ्यांना टार्गेट, अधिकारीच नव्हे तर कर्मचाऱ्यांनाही करावी लागणार कामे. चला तर जाणून घेऊया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठक नुकतीच पार पडली आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही आदेश दिले, त्या संदर्भात ते आदेश जाणून घेऊया. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, महापालिका, पालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधून अधिकाऱ्यांना टार्गेट दिलेले आहे. हे टार्गेट स्थानिक कार्यालयापर्यंत असल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना ही कामे करावी लागणार आहे. आता पूर्ण करावी लागणारी महत्त्वाची कामे महत्त्वाची पुढील प्रमाणे आहेत. मुख्यमंत्री यांनी 100 दिवसात प्राधान्याची कामे करावीची सांगितली आहेत. ही कामे विभागासोबत आता स्थानिक कार्यालयाला सुद्धा करावी लागणार आहेत. कर्मचाऱ्यांना कार्यालयाची सफाई करणे, अनावश्यक कागदपत्राचे ढीग रिकामे करणे, पेंडिंग कामाची संख्या शून्यावर आणणे यासाठी आता प्रयत्न करावे लागणार आहे. यासोबतच कार्यालय स्वच्छ ठेवणे, पिण्याचे पाणी, सार्वजनिक प्रसाधनगृह स्वच्छ राहतील यासाठी सुद्धा कर्मचाऱ्यांना काम करावे लागेल. नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यालयात राबवणे, सामान्य माणूस कोणत्याही वेळी भेटायला येऊ शकतो याची सुस्पष्ट माहिती साठी आता पाठीवर माहिती नमूद करणे आवश्यक आहे. याशिवाय लोकशाही सारखे दिन उपक्रम राबवण्याचे काम सुद्धा आता कर्मचाऱ्यांना करावे लागणार आहे.
फ्लॅगशिप कार्यक्रम योजना अंतर्गत भेटी देणे, तालुका भेट देणे, गाव पातळीवर भेट देणे, शाळा, अंगणवाडी आणि आरोग्य केंद्र यांना सुद्धा भेटी दिल्या पाहिजे. ही सर्व कामे आता कर्मचाऱ्यांना करावयाची आहेत असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.